निरपेक्ष अशा पद्धतीचं प्रेम हे आई आपल्या बाळावरती करत असतं. मुलाच्या जीवनामध्ये आई शान आहे आणि म्हणून आई आपल्या बाळावरती निरपेक्ष अशा पद्धतीचं प्रेम
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.
येतात.
सोडून गेली आई आम्हा लेकरांना, आई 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 आता म्हणती कुणाला, आई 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 आता म्हणती कुणाला?
आई तू आमच्यासाठी किती कष्ट केलं, किती आमच्यासाठी तू त्रास घेतला. अगं आई, तू या संसारामध्ये आमच्यासाठी राब राब राबलीस आई. रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, हाडाचे काढ केले. तू आमच्यासाठी एवढं राबली आहे. स्वतः उपाशी राहून तो आमच्यासाठी घास खाल्लास आई. तो आमच्यासाठी किती कष्ट सोसलं, किती राब राब राबलीस आई. अगं सकाळी झोपेतून उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तू आमच्यासाठी कष्ट घेतलं, किती त्रास घेतलास आई. आई जोपर्यंत तू होतीस तोपर्यंत आमच्यासाठी तू धडपड केलेली आहे. किती धडपड, किती धडपड, धड पडेपर्यंत तू धडपड केलीस आई. आणि तू आम्हा लेकरांना सोडून गेलीस आई. किती त्रास सोसला, किती कष्ट घेतले आमच्यासाठी आई.
हे आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून गेली आई या परिवार, सोडून गेली आई या लेकराला, सोडून गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता आई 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 आता म्हणती.
निघून गेलं. आजचा दिवस दसऱ्याचा तो दिवस होता आणि सकाळी उठल्यापासून अगदी दैनंदिन कामं करत असताना आज गोडधोड पदार्थ करायचे, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आणि या आनंदामध्ये रंगून गेलेली आई. आणि दिवसभर स्वयंपाक केल्यानंतर हा परिवार संध्याकाळी सर्वजण अगदी एकत्र आले. सर्वांनी एकत्र बसून जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर गप्पा मारत बसले. गप्पा मारत बसल्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने भाऊ गोट्यामध्ये झोपायला गेले, आई त्यांच्या रूममध्ये गेल्या आणि हा परिवार सोमनाथ, निलमताई, त्याचबरोबर आमचे चिरंजीव अजिंक्य आणि कन्यारत्न सलोनी एकत्र बसले असताना गप्पा मारत होते आणि गप्पा मारत असताना या गप्पामध्ये एवढे रंगून गेले होते, एवढे रंगून गेले होते आणि काय सांगावं, सर्वजण एकमेकाच्या विचारामध्ये सामील झालेला असताना अचानक हाक आली, अचानक हाक आली आणि ती हाक आल्यानंतर नीलम त्या सर्व परिवारामधून अगदी वेगळी झाली. सर्वजण गप्पा मारतायत, सर्वजण बोलतायत, परंतु त्या गप्पा मारण्यामधून नीलम वेगळी झाली. तिला हाक ऐकू आली आणि हाक ऐकू आली, ती ऐकू आलेली हाक इतर दुसरी कोणाची नसून ती हाक काळाची आलेली होती. कशी काळाची
चाहूल झाली, मग सुखाची गरबुण गेली, कस विपरीत घडलं सार, होता सोन्याचा संसार, होता सोन्याचा संसार, राजा राणीच्या तिला विसावा निवारा, तिन बांधल घरट, तिला विसावा निवारा, घेऊन या पंखाखाली करविला मुखी चारा, दूर उडाली पाखर, लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षी
काळाची हाक ऐकू आली आणि जिनं हा माझा सोन्याचा संसार आहे, हा माझा गोठा आहे, याच्यातले जनावर आहेत माझे आहेत असं म्हणणारी हा सर्व माझा परिवार आहे. आणि आई, भाऊ, कन्यारत्न, चिरंजीवांचे अजिंक्य, आयुष्याच्या सोबती सोमनाथ आणि या सर्वांना सोडून आई देवाघरी निघून गेली. घरात माणसं आलेली खपतात, परंतु गेलेली माणसं खपत नाहीत. आणि म्हणून आई जी गेली ती कायमस्वरूपी गेली.
कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या याला? कशाला गेली आई नऊ महिने 9 दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुझला आले असता पदराला बांधून नेली, सोडून गेली
संपले हे जीवन, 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 पाहता पाहता संपले हे जीवन, पाहता पाहता सोडून चालले मी तुम्हाला आता, सोडून चालले मी तुम्हाला आता, सोडून चालले मी तुम्हाला आता,
सोडून चालले मी तुला आता, सोडून चालले मी तुला आता.
काळ आला, काळ आला, काळ आला अचानक असा धावूनी, काळ आला अचानक असा धावूनी,
असा अचानक धावणे, काळ आला अचानक धावणे.
तुमच्या मधुनी, तुमच्या मधुनी, तुमच्या मधुनी, तुमच्या मधुनी मला चालला घेऊन, तुमच्या मधुनी मला चालला घेऊन,
तुमच्या मधुनी मला का गेला निघुनी, तुमच्या मधुनी.
मला जागे
माया ममतेचे नाते, माया ममतेचे नाते, माया ममतेचे नाते, माया ममतेचे नाते, माया ममतेचे नाते तोडता तोडता, माया ममतेचे नाते तोडता तोडता, सोडून चालले मी तुम्हाला,
सोडून चालले मी तुम्हाला, सोडून चालले मी तुम्हाला.
माणूस जन्माला येतो म्हणजे मरणही त्याला असतच. म्हणून ताई सांगतात, माझ्या मरणाचं दुःख करू नका, टाव फोडू नका, दुःख मानू नका,
फोडू नका, दुःख मानू नका,
टाव फोडू नका, दुःख मानू नका,
मानू नका.
डोळ्यामधून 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 तुम्ही अश्रू ढाळू नका,
डोळ्यामधून तुम्ही अश्रू ढाळू नका, डोळ्यामधून तुम्ही अश्रू ढाळू नका.
हीच माझी विनंती, हीच माझी विनंती, हीच माझी विनंती, केला हा संपला, हीच माझी विनंती, केला हा संपला.
सोडून आता चालले मी आता, सोडून मी तुम्हाला चालले आता, सोडून चालले मी आता.
जाता जाता सांगतात, आपण एकत्वाने नांदो, आता मी चालले परंतु माझ्या पाठीमागे सर्वांनी एकत्वाने नांदा. म्हणून ते सांगतात, राहिलो प्रेमाने सायले आजवर, राहिलो
प्रेमाने राहिलो आजवर, राहिलो प्रेमाने राहिलो आजवर.
एकामेका देऊ नका हो अंतर,
एकामेका देऊ
जाऊ द्या हो मला, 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 पेटविन ही चिता, जाऊ द्या हो मला, पेटवा ही चिता.
चालले सोडून तुम्हाला, चालले सोडून मी तुम्हाला, सोडून तुम्हाला,
निरपेक्ष अशा पद्धतीचं प्रेम हे आई आपल्या बाळावरती करत असतं. मुलाच्या.